अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एकवीस दुर्वांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. त्यासोबतच साधे सोपे उपायसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संकष्टी चतुर्थी ही बाप्पांची अतिशय आवडती अशी तिथी आहे. या दिवशी गणेश तत्व जे आहे ते खूपच जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण जो काही उपाय करत असतो तर तो कधीही वाया जात नाही. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. जो काही हा उपाय करत असतो, जो काही भक्त हा उपाय करतो तो कधीही त्यांचा फेल जात नाही. म्हणूनच हा जो उपाय आहे हा उपाय अतिशय खास आणि प्रभावी असा एकवीस दुर्वांचा उपाय आहे. आपल्याला माहीतच आहे की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. कधीही आपण जेव्हा गणपती बाप्पांचं नाव घेतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात त्या म्हणजे दुर्वा आणि जास्वंदीचं फूल. आणि आपल्याला ह्या दुर्वांचाच उपाय आज आज म्हणजेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक चतुर्थी असते ती कृष्ण पक्षामध्ये येत असते आणि दुसरी जी असते ती शुक्ल पक्षामध्ये येत असते. कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. आता संकष्टी चतुर्थी जी आहे ती लवकरच म्हणजेच उद्याच आहे. बघा, आताची जी संकष्टी चतुर्थी आहे ती मंगळवारी पंचवीस जूनला आहे आणि या दिवशीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच मंगळवारी पंचवीस जूनला तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ तरीसुद्धा चालेल, पण हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत एकवीस दुर्वा आणि एक जास्वंदीचं फूल. त्याचबरोबर नैवेद्यासाठी गूळ, खोबरेसुद्धा आपल्याला लागणार आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा आणि उपवाससुद्धा करत असतो. बरेच लोक चतुर्थीचे व्रतसुद्धा करत असतात, ते सुद्धा अगदी मनोभावे करत असतात. पण ज्यांना कोणाला व्रत करणे शक्य होत नाही, उपवास करणे शक्य होत नाही, त्यांनी जर असे छोटे छोटे उपाय केले तरीसुद्धा गणपती बाप्पांचे आशीर्वाद हे त्यांच्यावरती राहतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात. तर आपण सुरुवातीला पाहूया की एक दोन जे मंत्र आहेत गणपती बाप्पांचे त्याबद्दल. हे जे मंत्र आहेत ते मंत्र खूपच प्रभावशाली मंत्र आहेत. हे मंत्र तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणू शकता. त्यापैकी एक म्हणजे तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये आनंद हवा असेल तर ओम गम गणपतये नमः या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करायचा आहे. ओम गम गणपतये नमः यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येतो आणि आपल्या जीवनामध्ये जी काही संकटे आहेत तर ती दूर व्हावी तशी तुमची इच्छा असेल तर ओम वक्रतुंडाय हुं, तर बघा ओम वक्रतुंडाय हुं या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तसेच या सोबत सोबतच छोटे छोटे उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. जसं की तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा करू शकता. गणपती बाप्पांना आपल्याला पूजेमध्ये नैवेद्य दाखवायचा आहे. गूळ खोबऱ्याचा किंवा मोदकांचा नैवेद्य. बाप्पांना मोदक किती आवडतात हे तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती बाप्पांचा या दिवशी अभिषेकसुद्धा करू शकता. त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या ज्या दुर्वा आहेत या दुर्वा आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला जो काही याचा परिणाम मिळणार आहे तो खूपच सकारात्मक आणि चांगला असा परिणाम आपल्याला भेटणार आहे. जर तुमचा जोडीदार काही कारणाने काळजीत असेल, त्याचा प्रभाव जर तुमच्या नात्यावरती पडत असेल, म्हणजेच नवरा बायकोमध्ये तुमच्या जोडीदारांच्या काळजीमुळे जर तणावपूर्वक वातावरण निर्माण होत असेल आणि तुम्हाला काय करायचं आहे हे सुचत नसेल तर त्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. यासाठी तुम्हाला एक सुती लांब दोरा घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र तुम्हाला न चुकता आठवणीने म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्या दोऱ्याला तुम्हाला सात गाठी मारायच्या आहेत. आणि तो जो गाठी मारलेला जो दोरा आहे तो दोरा तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचा आहे. तो तुम्ही तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवू शकता. याने काय होईल की आपला जो जोडीदार आहे त्याची जी काही काळजी आहे ती काळजी, चिंता दूर होईल. जर तुमचे मिस्टर व्यवसाय वगैरे करत असतील आणि तुम्हाला व्यवसायासंबंधीची काही समस्या असेल तर तुम्ही या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग असतात ना, हिरवे मूग ते तुम्हाला दान करायचे आहेत. हिरव्या मुगाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय मी या अगोदर चॅनलवरती पा शेअर केलेला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की बघा. त्याची लिंक मी तुम्हाला आय बेट बटनमध्ये देते. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांबरोबर तुमचे जे काही सिनियर्स असतात त्यांच्यासोबत जर तुमचे रिलेशन पटत नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की त्यांच्यासोबत आपले रिलेशन चांगले राहावे, यासाठी सुद्धा तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि बाप्पांसमोर बसूनच तुम्हाला एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे बघा, श्री गणेशाय नमः. आणि आवर्जून तुम्हाला या दिवशी न चुकता गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तसेच पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहावा यासाठी सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांसमोर तुपाचा जो दिवा आहे तो दिवा लावला तर त्यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. आणि त्यानंतर आणखीन एक तुम्हाला करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांना तुपाचा दिवा लावाल त्यावेळेस थोडंसं तूप आणि हळद एकत्रित करायचं आहे आणि त्याचा जो टिळा आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचा आहे. याने काय होईल की पती पत्नीच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. आपल्या कुटुंबामध्ये आनंद यावा, सुख समृद्धी नांदावी हे प्रत्येकालाच वाटत असते. तर यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो मंत्र आहे तो तुम्हाला गणपती बाप्पांचा म्हणायचा आहे.
आपल्या जीवनामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा जो मंत्र आहे त्याचा तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जास्तीत जास्त जप करायचा आहे. जर जास्त किंवा किमान अकरा वेळेस तरी तुम्हाला हा जप करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी प्रगती आहे ती तर होतच राहते. त्यासाठी आपल्याला हे साधे सोपे उपाय करायचे असतात आणि त्यासोबतच आपल्याला एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी असा उपाय या दिवशी तुम्हाला करायचा आहे. एकवीस दुर्वा घेताना तुम्हाला हिरव्या घ्यायच्या आहेत, त्यासोबतच दुर्वा ज्या आहेत त्या सुकलेल्या नसाव्यात. आपल्याला ताज्या आणि हिरव्या अशा तीन दली असलेल्या दुर्वा या ठिकाणी घ्यायच्या आहेत. म्हणजेच काय तर दुर्वांना जी काही पानं असतात ती तीन पानं असलेली तुम्हाला दुर्वा या ठिकाणी निवडून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही गणपती बाप्पांची पूजा झाल्यावर हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. एकवीस दुर्वा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. तुम्ही हा उपाय घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केलं तरी अतिशय उत्तम. आपण कोणताही जेव्हा उपाय करतो, कोणतीही गोष्ट करतो, त्याचा जो प्रभाव आहे तो मंदिरामध्ये जेव्हा आपण करतो त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्याला मिळत असतो. कारण घरातल्या देवघरापेक्षा मंदिरामधलं जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक असतं आणि तेवढे सकारात्मक वातावरण हे आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरामध्ये जाऊन हा उपाय अवश्य करावा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरी हा उपाय केला तरीसुद्धा गणपती बाप्पा हे आप आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. तर या एकवीस दुर्वा तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि जास्वंदीचं एक फूल ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या एकवीस दुर्वा घेतलेल्या आहेत त्यातील एक एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती स्तोत्र न चुकता तुम्हाला ह्या पूजेमध्ये, ह्या उपायामध्ये म्हणायचंच आहे. जेव्हा आपण दुर्वा अर्पण करत असतो त्यावेळेस दुर्वांचा जो देठ आहे तो आपल्या बाप्पांच्या चरणाजवळ येईल या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने दुर्वा अर्पण केल्या जातात आणि यानंतर आपल्याला दुसरी जी दुर्वा आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस दुर्वा एक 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 करत उजव्या हातामध्ये घेऊन एकवीस वेळेला गणपती स्तोत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून आपली जी काही इच्छा आहे त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि खास करून तुम्ही हा जो उपाय आहे तो मुलांच्या प्रगतीसाठी करू शकतात, कारण संकष्ट चतुर्थी दिवशी जे काही बरेचसे उपाय केले जातात ते आपल्या मुलांसाठी केले जातात. बऱ्याचशा ज्या स्त्रिया आहेत त्या महिला आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. हे व्रत मुलांसाठी अतिशय खास मानले जाते. त्यामुळे तुम्ही हा उपाय खास मुलांसाठी सुद्धा करू शकता किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर इतर काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, मानसिक तणाव असेल, शारीरिक त्रास असेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय पूर्ण झाल्यावर आपल्याला आपली काय समस्या आहे हे गणपती बाप्पांना तुम्हाला अगदी मनपूर्वक सांगायची आहे आणि ती आपली समस्या नष्ट व्हावी म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. फक्त हा उपाय करताना तुम्हाला श्रद्धेने, निष्ठापूर्वक आणि गणपती बाप्पांवरती विश्वास ठेवून करायचा आहे. कधीही गणपती बाप्पा हे त्यांच्या भक्तांना निराश करणार नाहीत आणि हा उपाय केल्यावर नक्कीच तुम्हाला त्या उपायाचे फळ कधी ना कधी तर मिळतच राहील. तर तुम्ही न चुकता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करून पहा. त्याचबरोबर हा उपाय करून झाल्यावरती सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करण्याबद्दलचे सांगितले आहे. तसेच पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी सुद्धा उपाय केला पाहिजे, हा तुम्ही मी हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.